परभणीकरांनो नमस्कार. उद्या आपल्या लोकशाहीचा उत्सव, आपल्या इथल्या मतदानाचा दिवस, लोकसभेची निवडणूक आहे आणि या लोकसभेच्या निवडणुकीत आत्ता आपल्यासमोर देशात पुन्हा एकदा पाच वर्षांनी आपल्याला देशाचे यशस्वी पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांना पुन्हा एकदा पंतप्रधान पदावर बसवण्यासाठी मतदान करायचं आहे. हे मतदान करताना मित्रांनो एकच लक्षात ठेवा, अनेक गोष्टी मी आता दोन दिवस परभणी मतदारसंघाचा दौरा केला तेव्हा लक्षात आल्या आणि ज्यामध्ये अनेक ध्रुवीकरणाचे प्रकार सुरू आहेत. काहीतरी खोट्या गोष्टी सांगितल्या चालल्यात, मग ती जातीच्या आधारित ध्रुवीकरण असेल, हे सगळं ठीक आहे, हे चालत राहील. परंतु आपल्याला नरेंद्र मोदी साहेब का महत्वाचे आहेत, या देशाला त्यांनी एका वेगळ्या उंचीवर नेऊन ठेवलेलं आहे. मग ते आपली विदेशातली आपली इमेज असो, आपल्या देशांतर्गत घडणाऱ्या गोष्टी, आपण साधी चक्कर आपल्या गावात मारा, आपल्या लक्षात येईल. आपल्याकडचे रस्ते, आपण कुठेही जाता परभणीवरून तेव्हा ते रस्ते कसे आहेत, आज ते कशामुळे होत आहेत. आपण आपलं रेल्वे स्टेशन बघा, दोन हजार चौदाच्या आधीपर्यंत त्याची काय परिस्थिती होती आणि आज काय, किंवा आज आपल्या देशात मोठ्या प्रमाणावर निर्माण होणारी संधी ज्या आहेत त्या मेक इन इंडियाच्या माध्यमातून असतील, स्टार्टअप इंडियाच्या माध्यमातून असतील, तरुणांच्या तरुणांना मिळणारं जे काम आहे ते खूप मोठ्या प्रमाणात. साधा डेटा बघा, आपण आज फाय जी डेटा जो वापरता ना, फाय जी म्हणजे फाय जी इंटरनेट सेवा जगात सगळ्यात फास्ट भारतामध्ये पहिल्यांदा दिली गेली आहे. खरं तर याच्या आधी अशा गोष्टी व्हायच्या नाही. पश्चिमेकडच्या देशांमध्ये आधी टेक्नॉलॉजी सगळी यायची आणि मग शेवटी शेवटी ती आपल्याकडे यायची. त्यामुळे आपण म्हणायचो देखील की अमेरिकेत एक गोष्ट झाली तर तीस वर्षांनी आमच्याकडे येते, पण आता तसं राहिलेलं नाही. हा बदललेला भारत आहे. अनेक गोष्टींमध्ये तुम्ही आज बघत असाल तर आपण मोबाईल मॅन्युफॅक्चरिंग, आपल्याकडे पूर्वी मोबाईल मॅन्युफॅक्चर व्हायचे नाही, आपण सगळं इम्पोर्ट करायचो. पण आता मोठ्या प्रमाणावर मोबाईलचं मॅन्युफॅक्चरिंग असेल, ऑटोमोबाईल क्षेत्रामध्ये, इलेक्ट्रिक व्हेकल क्षेत्रामध्ये, म्हणजे इन्फ्रास्ट्रक्चरमध्ये वेगवेगळ्या ठिकाणी होणारे वेगवेगळे प्रोजेक्ट्स हे अत्यंत म्हणजे दोन हजार सत्तेचाळीसच्या भारताचा, विकसित भारताचा जेव्हा मोदीजी विचार करतात तेव्हा या सगळ्या छोट्या छोट्या गोष्टींचं प्लॅनिंग आत्तापासून सुरू झालेलं आहे. जसं महाराष्ट्रामध्ये समृद्धी महामार्ग महायुतीच्या सरकारने जो तयार केलाय त्याचा फायदा काय आहे तर दहा जिल्ह्यांमध्ये एकूण त्याचा फायदा होतोय. असे मोठमोठे प्रोजेक्ट्स महाराष्ट्राला देणारे आणि ज्यांच्या माध्यमातून, भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून आणि महायुतीच्या माध्यमातून हे सातत्याने आपलं आयुष्य, आपलं जीवनमान उंचावण्याचं काम नरेंद्र मोदी करत आहेत. आज ऐंशी कोटी लोकांना मोफत राशन दिलं जात आहे. बरं, मोफत राशन देताना कुठेतरी त्याचा कोणाचा धर्म पाहिला जातो का, किंवा कोण कुठल्या धर्माचा आहे त्याला द्यायचं की नाही द्यायचं. पंचावन्न कोटी लोकांच्या घरात जल म्हणजे पाणी, नल से जल ते देताना त्याचा कुठे धर्म पाहिला जातो का?
कोणत्याही योजनेमध्ये डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफरची कोणतीही योजना, ती शेतकऱ्यांसाठीची असो, ती विविध प्रकारच्या मजुरांसाठीची असो, कामगारांसाठीची असो, कुठेही त्याचा कोणाचाही धर्म पाहिला जात नाही. पण काँग्रेसच्या मॅनिफेस्टोवर मोदीजींनी जी टीका केली आणि त्यावरून मोदीजींना एक वेगळा रूप द्यायचा प्रयत्न हे करतायत. काँग्रेसच्या मॅनिफेस्टोमध्ये सांगितलंय की तुमची संपत्ती जमीन रिडिस्ट्रीब्युशन, रिडिस्ट्रीब्युशन हा काय प्रकार आहे? रिडिस्ट्रीब्युशन ऑफ रिसोर्सेस आणि जे काय असेट्स आहेत त्याचं, म्हणजे तुमची आमची संपत्ती घेऊन ती वाटून टाकायची. मोदीजी बरोबर म्हटले की कुणाला वाटणार आहात तुम्ही, जिनके ज्यादा बच्चे, असं मोदीजी म्हणाले. अरे काय काय लावलंय हे? तुम्ही देशाच्या विकासाचं बोला, रोजगाराचं बोला, तुम्ही तुमच्या योजना काय आहेत ते बोला, पण मुळात यांच्याकडे योजनाच नाहीये. आणि विरोधकांना दिलेलं मत काय असतं की आपले काहीतरी संबंध असतात, स्थानिक लेवलला ओळखी असतात. मला अनेकांचे आले की नाही नाही हो, मागच्या वेळेपर्यंत तर असं होतं ना, त्यामुळे ते ओळख आहे त्यांची आणि त्यामुळे आम्हाला त्यांना हे केलं. असं नाहीये. आपल्याला मोदीजींनी जो कॅन्डिडेट दिलाय, मोदीजींनी जो उमेदवार आपल्याला दिलाय, त्याला दिलेलं मत हे मोदीजींपर्यंत जाणार आहे, त्याला दिलेलं मत हे विकसित भारताला जाणार आहे, त्याला दिलेलं मत हे तुमच्या आमच्या पुढच्या पिढ्यांच्या भविष्यासाठीचं मत असणार आहे. त्यामुळे लक्षात ठेवा, कोणत्याही भूलथापांना बळी पडू नका. मोदीजींनी दिलेले कॅन्डिडेट परभणीमध्ये माननीय जानकर साहेब आहेत. जानकर साहेबांची निशाणी ही शिट्टी आहे आणि आपल्याला जानकर साहेबांना मोठ्या मताधिक्याने त्या ठिकाणी निवडून द्यायचं आहे, एवढंच आवाहन मी आपल्याला करतो. धन्यवाद.